ए, तिला पकडा, तिला पकडा तिला.
ये ये ये.
ए, पडशील अशी पाय घसरून ना. बघा, तिला पकडा नीट.
थंड पाणी आहे.
थंड पाणी आहे खूप. ऊन पडलं तर गरम पाणी व्हायला पाहिजे ना. हो ना. गणिष्का.
दे तुझा.
तिला असं झालेलं गणिष्काला की आम्ही कधी जातो पाण्यामध्ये आणि आता पाण्यामध्ये आम्ही खाली उतरायचं नाव घेत नाही. घाबरते. खाली सोड दिला त्याच्या.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. Okay okay, sorry.
पाण्यामध्ये यायचं, पाण्यामध्ये यायचं, पाण्यामध्ये आता आलं तर रडतीये.
गणिष्का आई गेली, आई गेली. गणिष्का जा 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 ना.
बाबांना पण जाऊन देत नाही पाण्यात. आता बाबांना आलाय राग, बाबांना राग आलाय बघ. बाबांना बोल तुम्ही जा पाण्यात, बोल बाबांना जा. ते पण चेंज करायला गेले. ते बाबांना पाण्यामध्ये पाठवत नाही, स्वतः पण जात नाही पाण्यात. आणि तेव्हा तुम्ही दोघे जण एन्जॉय करत नाही. बिस्किट देत त्यांना, बाबांना बोल तुम्ही जा पाण्यात, आम्ही थांबतो, आम्ही बघतो तुम्हाला. बोल त्यांना, जा बोल.
अरे चल ना ते. ए घरी जायचं ना तुला, घरी जायचं ना, मग चला.
फुगा आले.
मग चला ना, मग आई नाही येत बघ, आई कपडे चेंज सांगायला.
मी राहते इथे, तुम्ही जा. मी चालले का पाण्यात पकडायला?
म्हणजे आईला जाऊ द्या, आपण नाही.
आ मी जाते पाण्यात, बाय. ए ह्याच्या पुढे बोललीस ना बाबा कुठे चला, घेऊन नाही जाते.
बाबा काय बया पण बोलली तर कुठे घेऊन नाही जाणार त्यांना.
बघितलं फुग्गा.
नाही नाही, शपथ नाही, कधी कुठंच नाही घेऊन जाणार मी. त्यासोबत ह्यापेक्षा मित्रांबरोबर गेलो असतं तर बरं पडलं, परवडलं असतं मला.
मी पहिला सांगितलं ना, मला पाण्यामध्ये मी येणारच नाही, मला आवडतच नाही वॉटरफॉल, मला भीती वाटते.
अरे हो बाबा, भीती वाटते मग वाटू दे ना मला.
मग त्याच्यामुळे माझ्या चुकी नाही, मी तुम्हाला पहिला सांगितलेलं.
अरे मग मी आता काय बोलतो, गप्प बसणार, डोकं खराब नको करत जाऊस माझं.
काय तुझं नाचकाम? आता बोलतो मित्रासोबत गेलं असतं परवडलं असतं. आम्ही तेवढे बोललेलो आम्हाला घेऊन चालला, हिला तिलाच घेऊन यायचं होतं. मग आली मज्जा. हा खाऊ तिथे तर खायला जायचं, खाऊ काहीतरी खाऊया आपण. हो बाबा तुला कसं वाटलं सांग.
तुला
कसं येते गोमूत्र येते.
मूड ऑफ झालेला, मग आम्ही परत गेलो पाण्यात.
मी पिल्लूला परत तयार केलं मी.
हा, मग पिल्लू नंतर एन्जॉय करत होती का
मग केलं तिला मी कसं तयार केलं ते माझं मला माहिती आहे. तू स्वतः
ते काही असं नंतर मी तिला हे करत होते तेव्हा ती झाली.
तुझ्यामुळे नाही आली ती, मीच तिला पाठवलं तुझ्याकडे.
ठीक आहे, ओके. आता तर किती नंतर आपण एक किती तास होतो? 2 तास. हा, एकच वाजले का 1:30 वाजले तेव्हा निघालेलो घरी जायला.
राहू दे आता, नाही जायचं कुठे, एक लक्ष ठेव. <laughs>
आणि आता मला कुठंच घेऊन जाणार नाही. पाण्याच्या ठिकाणी मी सांगितलेलं की मला तर बाबा जमतच नाही ते पाण्याच्या ठिकाणी,
पाणी अरे पण एन्जॉय, अरे पण मजा म्हणजे तो थोडी तरी मजा करायची का? बाहेरच राहून उभं राहून हे करायचं, कडेला राहून त्याला मजा म्हणतात काय?
मला नाही आवडत पाण्यामध्ये.
हा मग आता तुला मला पण नाही आवडत कुठे असं फक्त जायचं बाळते मला.
पण इथे जातो मूवीला जातो, मूवीला जाऊन नाटके करते, जाऊन बसतो आम्ही मूवीला.
त्याला जाऊ दे.
मी पहिलं सांगितलेलं की मला त्याच्यामध्ये नाही एन्जॉय करायला आवडत.
हा मग आता मी पण सांगतो पहिलंच, मी पहिलंच सांगतो आता तुला, आता कुठे घेऊन नाही जाणार, नंतर मला बोलायचं नाही.
गणेश बाबा काय बोलतात, मला कुठे फिरायला नाही घेऊन जाणार.
हा कुठं म्हणजे कुठंच नाही. का तू मजा केलीस? निशी रडत होतीस,
ते तुमच्या दोघांचं होतं बाबा, तुम्ही गणेशकासाठी आलेला, ते मला काय सांगू नका.
कुणासाठी आलेलो मी?
नाही घेऊन जायचं नका घेऊन जाऊ, आम्ही आमचं मी माझं जाईल बाबा फिरायला.
हा तू तुझं जा.
सकाळी आम्ही नाश्ता केलेला असतो इडली आणि डोसा. आणि आता बघू काय खातोय, आता काहीतरी खाऊ आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊ घरी. घरी थोडासा आराम करू, त्याच्यानंतर बर्थडे सेलिब्रेट करू आणि त्याच्यानंतर आम्ही back to home.
Back to बर्गरला
बरोबर खायचंय कसे? काय खायचं? काय खायचं बोल. हा, काय खायचं?
पिझ्झा, पिझ्झा भरपूर खाल्ला असं ना, बर्गर नाही खाल्ला फक्त.
तुला तर इथं येऊन जाऊन पिझ्झाच पाहिजे. आता काहीतरी खातो खातो आता काहीतरी आणि मग जातो घरी.
तरी या. हा
खरं सांगा,
काय? हा
कोण होती ठाण्याची गर्लफ्रेंड तुमची? रस्ता रस्ता मालूम है.
माझ्या गर्लफ्रेंडने मला उपवन दाखवलं ठाण्याचं, माहिती तुला? मला उपवन ठाण्याचा उपवन
हे रस्ते तर मला पण नाही माहिती.
तिच्याच भरोशावर चालतो.
काही पण का खोटं खोटं,
हा ग बायको,
मलाच नाही माहिती रस्ता. गणेश गणेश इकडे बघ, गणेशला एवढी झोप आली की झोपली, बोलता बोलता झोपली गणेशला, एवढी झोप आली. माझी शो ना ते.
गणेशकाला पण लागलेली भूक.
हे खाणार तू काय?
ती झोप, एवढी झोप येते बघा.
हे सोन्या खाणार आहेस?
पिझ्झाचं नाव घेतलं तरी पण उठायला मागत नाही.
ते बघ काय, हे बघ पिझ्झा मागवलाय.
दमली.
तर पिझ्झाला अरे तिला राहू दे मग.
जाऊ दे जाऊ दे, चला नको, तिला झोपू द्या, घ्या तिला.
हा काय खाणार आहेस बोल.
ए तू खाणार आहेस का गणेश का?
आज मी पकडलं. अरे इकडे अशी आहे ना. हा
परत तो परत हेच ऐकायचं काय मला?
हा आता ऐकायच लागणार तुला हे सगळ्या गोष्टी.
माझ्यावरती यायचं नाही. मी पहिला सांगितलेलं मला नाही जमत आहे म्हणून.
पण ऐकवणार नाही.
ऐका मग मी बरोबर काढली, बरोबर बघा कशी काढायची.
हम्म.
ऐकून मी कारण गणेशकाला घेऊन जायचंय, तरी बोलायला तुला घेऊन जायचंय, गणेशकाला घेऊन जायचं, गणेशकाने मी एन्जॉय करणार आहे, तुला भीती वाटते असं <coughs> बोललेलं. आणि आता आलात माझ्यावरती. मी तुम्हाला पण नव्हती बोलवती जा, आणि तिला पण नव्हतं जायचं पहिला स्टार्टिंग.
हा.
तुम्हाला बोलवते बाबा नाही बाबा ये ये ये, माहितीये ना.
हम्म.
मग झालं तर झालं, आता कशाला ती गोष्ट घेऊन बस. मला तर पाण्याची भीती वाटते.
भीती काय असते पाण्याची मला ते समजत नाही.
मला नाही माहिती, माझे पाय उभे राहतात पाण्यात, त्याच्यामध्ये तरंगतात.
आणि सायकलिंग करणार ते एक तर त्या ह्याच्यावरती त्या राईडवरती बसलेलीस.
तसं मला जमतं.
नाही नाही नाही, तू सायकलिंग बोलतेस ना, आपण जाऊया ह्याच्यावरती बसूया.
ते मी बघितलंच नाही कसं होतं सायकलिंगचं.
नाही नाही नाही, सायकलिंग नाही, तू बोलतेस ना सायकल पॅन्डल मारायचं.
ते ते नाही रे बाबा, ते मला नाही त्याला काय बोलतात.
रोपवे रोपवे काय बोलतात त्याला?
परत ते असे रशा रशा ते असं चढायचं नाही का, पूर्ण पूर्ण जायचं असं ते ते करू शकते मी, तेवढी माझ्यामध्ये हिंमत आहे.
हा हा, परत अजून परत ते बोलतेस की ते काय लटकवलेलं असतं त्याला काय बोलतात ते?
मला नाही माहित.
मग ते लटकवून जायचं असं ना, ढकलायचं ते पुढं.
त्या ऍक्टिव्हिटीज मी करू शकते, त्याच्यामुळे माझी हिंमत आहे.
हा, त्याच्यामुळे जाणार तू, हिंमत होईल तुझी.
हा त्याच्यामध्ये हिंमत आहे. पाणी आणि आग सोडून.
पाणी आणि काय नसतं त्यामध्ये. माझ्या पुरीला तर ती त्याची सवय नाही लावायची मला, घाणेरडी तुझी ती. हम्म. जसं बापूस बिंदास तसे पोरगी पण बिंदास असली पाहिजे. आम्ही आगीला नाही भियत ना पाण्याला भियत.
झालं
हम्म.
झालं
नाही का मिश्रा?
झालं बोलून?
हम्म.
अजून काय बोलायचंय
बघ माझ्या पोरगीला पण सवय नाही लावणार मी.
अजून?
होता ना. आणि परत ते बंगलो घ्यायचा विचार चाललेला विला, तिथून असं फक्त फोटो काढणार होतात.
हा एन्जॉय करायचं नाईटला.
नाईटला नीट नाईटला काही एन्जॉय करणार होता तुम्ही दोघं?
नाईटला मस्त गाणी बिणी लावून.
ते बापा तोंड पिणार होतात.
हा तुम्ही कशाला विषय काढताय परत परत तो? तसं मी तुम्हाला पहिलाच क्लिअर केलेलं, मला पाण्यामध्ये आवडत नाही, मला नाही एन्जॉय करायचं पाण्यात, तरी पण रिटर्न
नाही पण मी आता तेच, आता तू बोलतेस ना तर तेच विचारतो तुला.
आपण गेलो अलिबागला, काय केलं?
काय केलेलं? तू पाण्यात आलेलीस माझ्यासोबत.
किती आलेले? थोडंसं आलेले
थोडस काय, आपण किती होतो आतमध्ये ते मध्ये.
बघा फोटो,
बघ तू फोटो.
थोडंसंच होतं आपण.
झालं गेलं तरी पण तेच विषयावरती अजून आहे हा माणूस.
तो माझं जेव्हा मनाला लागतं ना तर माझं हे होतं, दुखतं. मला दुखलं ना मग मला
तरी मग पिल्लूने केलं बऱ्यापैकी एन्जॉय.
नंतर मी तिला ते बोललो, आईच्या अंगावर पाणी उडू का म्हणून तिला, तरी पण नंतर ती तयार नव्हती होत.
आपण केलं नंतर तिने एन्जॉय.
मी तिला जवळ
काय काय बायका तिकडे तर बघितलं असेच बसले तयार होऊन, फक्त पोरं आणि बाबे.
अरे पण जर जेव्हा ग्रुप असेल ना तेव्हा ठीक आहे, एकट्या माणसाला काय कंटाळा येतो ग. आणि तो तू बोलत ना तो बाप पोर
रात्री झोपणार नाही मग ही लवकर. पिझ्झा खायचा होता.
बर्गर वरतीच झोपणार होता. बर्गर पण नाही, बर्गर आपणच खाणार आहोत, तिला पण नाही.
तेच.
हम्म. काय ते खायला बघ काय ते.